नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर आज मस्त असं mutton आणलेलं आहे आणि मटणाचा काहीतरी वेगळा प्रकार करते आणि अगदी चटपटीत असा प्रकार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओवर राहा. बघा mutton असं स्वच्छ धुवून साफ करून घेतलेलं आहे. आता हे 5 मिनिटासाठी बाजूला ठेवूया. तर बघा साहित्य म्हणाल ना तर इकडे घेतलं आहे चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, पण थोडंसं कमी घेतलं आहे. त्याच्यानंतर लसूण घेतले, अगदी 1 वाटी लसूण घेतली आहे बघा. त्याच्यानंतर आल्याचा तुकडा घेतला आहे, असे छोटे छोटे 2 आल्याचे तुकडे घेतले. त्याच्यानंतर कोथिंबीरच्या काड्यांचा वापर करणार आहे. इकडे घेतली आहे अगदी मस्त हिरवीगार कोथिंबीर घेतलेली आहे, हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि थोडासा पुदिना घेतला आहे. तर अगोदर आहे ना आपण लसूण, अद्रक, कोथिंबीर आणि मिरची छान अशी टेचून घेऊया. तर बघा मीठ आज आहे ना मी अद्रक, लसूण आणि कोथिंबीर मिरचीबरोबरच टेचताना घेणार आहे आणि मस्त असं टेचून घ्यायचं आहे आपल्याला. बघा हे असं आपल्याला बारीक एकदम करायचं नाही आहे, जाडं भरडं करायचं आहे, त्याच्यासाठी मस्त असं खलबत्त्यामध्ये कुटून घेते. बघा आपला जो खरडा आहे म्हणजे अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरचीचा टेचा हा छान असा टेचून झालेला आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, हा टेचा आहे हा आपण जे mutton धुवून घेतलंय ह्या मटणामध्ये टाकून घ्यायचं आहे अगोदर. त्याचबरोबर बघा थोडंसं तेल टाकते. तेल आपल्याला पाहिजे म्हणजे आपण जे वापरतोय तेच तेल टाकायचं आहे आणि हे छान असे याला लावून घ्यायचे. त्याच्यात बघा तुम्ही दह्याचा वापर करू शकता, म्हणजे ते आणखीन छान लागतं, पण मी दह्याचा वापर करत नाहीये.
mutton बघा मी हे 700 ग्रॅम घेतलेलं आहे. आपल्याला पाहिजे तितक्या क्वांटिटीमध्ये आपण mutton घ्यायचं आहे. तर बघा आता हे छान लावून झालेलं आहे, बाजूला करून ठेवूया. बघा साहित्य असं फारसं घेतलेलं नाही. आपली शलाका ऑल इन वन घरगुती मसाल्याचीच हळद घेतली आहे. शलाका ऑल इन वन हा आपला घरगुती मसाला मी 3 चमचे घेतलेला आहे. त्याच्यानंतर हे 5 छोटे छोटे कांदे घेतलेत. मोठे कांदे तुम्ही 3 घेतलेत तरी हरकत नाही. हे मी मगाशी दाखवलं होतं. कोथिंबीरच्या दांड्या, त्याच्यानंतर तेजपत्ता घेतलाय, काळी मिरी आणि लवंग घेतली आहे. तुमच्याकडे जर दालचिनी असेल तर तुम्ही दालचिनीचा सुद्धा वापर करू शकता. खूप सुंदर recipe होते. त्याच्यानंतर बघा आज मटणासाठी जे मेन साहित्य आहे ती आहे चण्याची डाळ. बघा आज बनवते डाळ mutton आणि हा थोडासा पुदिना घेतलाय. तर अगोदर आहे ना आपण एक कांदा कापून घेणार आहोत. तर बघा अगोदर एक कांदा कापून घेतलेला आहे, छोटासा कांदा घेतलाय. आणि आता हा कांदा आपल्याला मटणाला जे आपण अद्रक लसूण कोथिंबीर मिरचीची पेस्ट लावून घेतले त्याच्यामध्ये टाकून हा छान असा चुरवून घ्यायचा आहे. 5 मिनिटं आहे ना अद्रक लसूण कोथिंबीर मिरचीची पेस्ट लावून ठेवली होती. पाणी बघा किती छान सुटले मटणाला. आणि आता हा कांदा आहे ना तो मी असा याच्याबरोबर चुरवून घेणार आहे. बघा आता हा कांदा छान असा याच्यामध्ये मिक्स झालेला आहे. आता आपण आहे ना पुढच्या तयारीला लागूया. तर बघा जे 4 कांदे घेतले छोटे छोटे ते असे मस्त स्लाइसमध्ये कापून घेते. आपल्याला जसे पाहिजेत तसे आपण कापून घ्यायचे आहेत. मित्रांनो नेहमी आपण व्हिडिओ बघतो, लाईक करायचं राहून जातं. तर कोणी लाईक केलेलं नसेल आणि अजूनपर्यंत जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि मी बनवते त्या recipe तुम्हाला कशा वाटतात कमेंटमध्ये नक्की कळवा. कांदा बघा आपला असा छान लांबसर कापून झालेला आहे. भांडंसुद्धा आपलं छान असं तापलेलं आहे. बघा मी तेलाचा वापर करते. आपण जे तेल वापरतो म्हणजे आपण कोणत्या प्रकारचं तेल खातोय ते तेल टाकायचं आहे याच्यामध्ये. तुम्हाला जर तुपाचा वापर करायचा असेल तर recipe थोडीशी चेंज होते, खूप सुंदर होते ती पण. तर बघा लवंगनी दालचिनी घेतली आहे ती तेलात टाकते. त्याच्यानंतर तेजपत्ता घेतलाय तोही तेलात टाकते. आणि आत्ता जो कांदा आपण कापून घेतलाय तो कांदा टाकायचा आहे. कांदा बघा आपल्याला असा छान परतवून घ्यायचा आहे. त्याचबरोबर बघा कोथिंबीरच्या ज्या मी दांड्या घेतल्यात त्यासुद्धा अशा छान बारीक कापून घेते. थोड्याशा कोथिंबीरच्या दांड्या मी आत्ता टाकून घेते आणि थोड्याशा मी नंतरला ठेवते. तर बघा हलकासा कांदा लालसर होत आलेला आहे. तर आपण जी हळद घेतली आहे ती हळद टाकते.
त्यानंतर शलाका ऑल इन वन हा आपला घरगुती मसाला घेतलाय तो टाकते. मस्त आपल्याला हे फ्राय करून घ्यायचंय तेलाबरोबर. आणि बघा आता जे आपण mutton जे मॅरिनेट करून घेतलंय एक 5 मिनिटासाठी ते mutton टाकायचे. आपलं mutton छान असं याच्यामध्ये टाकून झालेलं आहे. मस्त असं फिरवत राहायचंय आपल्याला. बघा स्वयंपाक ही आहे ना कला आहे, कोणतंही सायन्स नाही आहे किंवा कोणतीही जादू नाही आहे आणि ही प्रत्येक गृहिणीच्या हातामध्ये असते. आपली आई आजी जेव्हा स्वयंपाक करते त्या स्वयंपाकाला अतिशय रुचकर चव असते. खरं सांगायचं ना इतका खमंग सुगंध सुटलेला आहे. बघा हे 5 मिनिटं आहे ना आपल्याला असंच मंद गॅसवरती ठेवून द्यायचं आहे. ह्याच्यावरती बघा मी पाणी तरी अजून तरी टाकलेलं नाही आहे. पुदिना जो घेतलाय तो पुदिना सुद्धा असा मस्त कापून घ्यायचा आहे. बघा आपला पुदिना सुद्धा असा छान कापून झालेला आहे. तर बघा 5 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढून बघूया. बघा पाणी किती छान सुटलंय मटणाला. गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवली होती. आता ह्या स्टेजला आपल्याला काय करायचं आहे, जी मी डाळ घेतली आहे मी ती डाळ आहे ना 4 तास अगोदर भिजवून ठेवली होती, कारण मी ती कुकरचा वापर करत नाही आहे म्हणून डाळीला मी भिजवून ठेवली होती, पटकन शिजली जाईल. तर बघा जी डाळ घेतली आहे ती डाळ टाकते आता. आणि आता आपल्याला ही डाळसुद्धा या मटणाबरोबर अशी छान फ्राय करून घ्यायची आहे. अजून तरी बघा पाण्याचा आपण वापर केलेला नाहीये, जे पाणी मटणाला सुटले त्याच्याच वापरावरती mutton छान शिजते. आता झाकण लावून आहे ना पाटा धुवून घेतलेलं पाणी आहे, हे पाणी म्हणजे आपल्याला ह्याच पाण्याचा थोडासा वापर करायचा आहे, कारण डाळ वापरली आहे तर डाळ शिजण्यासाठी आपल्याला पाण्याचा वापर करावा लागणार आहे. तर गरम पाणी होण्यासाठी हे पाणी मी वरती ठेवलेलं आहे. बघा वरती ठेवलेलं पाणीसुद्धा आपलं छान असं तापलेलं आहे.
तर हेच पाणी मी ह्याच्यामध्ये टाकते. हा हा खमंग सुगंध सुटलेला आहे. मला असं वाटतंय थोडंसं मीठ कमी आहे आणि अजून बघा mutton आपलं शिजलेलं नाही आहे. आता हे आपल्याला छान असं शिजवून घ्यायचंय. त्याच्या अगोदर आहे ना जो पुदिना घेतला होता तो पुदिना टाकून घेते आणि कोथिंबीरच्या काड्या कापून घेतल्या होत्या त्याही टाकून घेते. म्हणजे हे कवळे देठ आहेत. मला आहे ना थोडंसं मीठ कमी वाटतंय, तर बघा थोडंसं मीठ टाकते आणि आता हे छान असं शिजवून घ्यायचंय. झाकण लावून बघा आता हे छान शिजवून घेते. तर आहे ना आता आपण बघूया mutton आपलं कुठपर्यंत पोचले. बघा जे वरती पाणी ठेवलं होतं तेवढंच पाणी टाकलं होतं मी. अगदी 15 ते 20 मिनिटं जास्त झालेली आहेत mutton ठेवून. तर बघा डाळ तर अशी छान शिजली आहे आपली, पण mutton बघूया शिजलंय की नाही ते. बघा अजून आपलं mutton शिजलेलं नाहीये, थोडा वेळ आणखीन शिजलं पाहिजे आणि त्याच्याबरोबर आपली डाळ सुद्धा अशी छान मेल्ट होणार आहे. जितकं आपण mutton फिरवणार आहोत ना तितकं ते मस्त असं डाळीबरोबर, म्हणजे डाळीचा थिकनेस आहे ना तो मटणाबरोबर येणार आहे. तर बघा परत एकदा झाकण लावून ठेवून देऊया. बघा झाकणावर मी अजिबात पाणी ठेवत नाहीये, परत असं छान शिजून देते. तर बघा पाऊण तास जवळजवळ जास्त झालेलं आहे आणि आता आपण mutton चेक करूया. बघा आपली डाळ सुद्धा अशी छान मिळून आलेली आहे. तर बघा एक पीस आपण घेऊन बघूया शिजलाय की नाही. बघा आपलं mutton अगदी परफेक्ट शिजलेलं आहे.
एक 2 मिनटं फक्त आपण ठेवून देऊया. याच्यामध्ये मस्त अशी भुरभुरायची कोथिंबीर आपल्याला. तर बघा आपलं mutton तर छान झालेलं आहे. कोथिंबीर टाकून गॅस आपण आहे ना एक 2च मिनिटामध्ये बंद करणार आहोत. तर बघा कोथिंबीर टाकल्यानंतर 5 मिनिटं आपण गॅसवर ठेवलं होतं. आता आहे ना mutton सुद्धा आपलं छान शिजलेलं आहे. बघा छान असं आपलं डाळ सुद्धा मिळून आलेली आहे. आता ही वाटी आहे ना ती मी ह्याच्यामध्ये ठेवते. मस्त असा मी कोळसा तापून घेतलेला आहे. बघा मस्त असं तूप टाकते आणि छान असा स्मोक देऊन गॅस बंद करते. तर बघा स्मोक दिल्यानंतर आपल्याला जास्त वेळ ठेवायचं नाही आहे, झाकण काढून घेते. सुगंध म्हणाल ना तर हा एक नंबर सुटलाय. ग्रेव्हीचा कलर सुद्धा बघा किती छान आलेला आहे. आणि आपले बघा डाळ mutton सुद्धा किती जबरदस्त तयार झालेलं आहे. तर काढून घेऊया आणि गरम गरम भाकरी बरोबर किंवा तांदळाची भाकरी किंवा भाताबरोबर खाण्यासाठी आहा. तर मंडळी आजची ही recipe तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. आणि हो, तुम्हाला ही recipe कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की कळवा. त्याचबरोबर मस्त खा आणि स्वस्थ राहा आणि स्वतःची काळजी घ्या. Thank you.